आता काय माळका शर्ट घालता का त्याला? चल आई निघालो.
चला.
माझी तर चप्पल कुणी चिखलात घातली होती काय ना तिला.
कोण आणि मी म्हणते कोण आलं तर काय कोण आलंय तुमच्या घरी, काय तुमची चप्पल असली घातली?
अगं लील बुडून टाकली या. गणेशला कपडे मैत्रिणींना अगं बसा ना इथं.
तुला विचारलं होतं का कुणी?
राहून दे चला.
कोणी विचारलं होतं का मग कशाला माझी चप्पल घातली होती?
पण त्याला कोणी विचारलं होतं का?
तो ती प्लॅनचं कुलूप लावायचं राहिले. दर बाळा हे आपलं ठेवून येऊ.
अरे आपली पिशवी
घे हातात घे. उराकता उराकता ह्यो टायमिंग झाला तरी ती पोरगं रडत बसले, त्याला अजून कपडे घ्यायचे इथं. प्लॅनमध्ये सगळं बघावं लागतं ना, उघडं आहे का काय. लय वैताग अगं मैत्रिणींनो, एक दिवस जायचं म्हणलं ना हाय सगळं नीटनीटकं. आता हे झाकायचं राहिले, थांबा झाकते आता सगळं आधीवर. वारं कावदान येईन आता, आता वाजल्यात इथं जवळजवळ.
मागं सर.
ज्ञाने सायकल ठेव बाळा.
सायकल बाळा पोरगी लय येड्यावानी करते.
ही आली बिली बाकीने अंगावर.
बकिनी अंगाव. अगं बाई पाऊस येईल चल.
तुझं पडले तर पडले चालतंय, पण माझी सायकल कुठं मोडते?
कुलूप लावा.
हे बोलते काय मला
ए, कुलूप घे ना बाळा.
मग ती ती पुढे येते अगं.
कुलूप कुठे?
बघ ना आतमध्ये कुठे आहे का.
कसलं गार जायला लागलाय ओ, पाऊस तर गेला आमच्या घरी, तिथंच पड आमच्या घरी, तिकडं नको येऊ. न्याने महाग
अगं चल, ट्रेन झाली.
नको चेष्टा नाही बाळा, उतर तो येताना घे बाई इथून तिथून.
ए नका. थांब की.
नको वाऱ्या कावदानाचा दिवस आहे तर नको
बघ कशी करते ग. वर का काय गाडी तिकडं तिकडं जाते.
नको अगं बाय, सगळ्या गोष्टीचं सोंग आणता येतं, त्या गाड्यांचं काय रिस्क असते ग.
अरे नको नको काय चला.
हे बाबा मी
पोर आहे ती तुका गाड्यातनी ह्यातनी.
किती सांगितलं तर ऐकलंच ना. ही म्हणली आज आमुष आहे. मी पटकन उतरली.
पौर्णिमा आहे कुठं माहिती करून घेता.
चुकून काय झालं ना तर माझ्या विन. मी सांगत होती दीदीला.
हो कुठं रिस्क घेत बसता काय करता. ही चिंद्र मिंद्र आता मी माग
मला उलट
अगं बस ज्ञानेश्वरी आज.
बस राणी.
बाळा माझी पर्स ती ग बाय.
हवा येते की आपल्याला.
नाही काकी गेला पाऊस सगळा पुढं.
परत दे की, परत दे की.
जायचं का मग रविभाऊच्या घरी?
जाऊ गेला पाऊस आता तर.
अगं पण पाऊस असला तर आपण मोठ्या गाडीत चाललोय.
चल जा.
जाऊ जातो हाय येतो कविता मावशीची पण गाडी घेऊन
हा चल लगेच येऊ अगं दोन मिनिटात.
होय, थांब बाय.
बाळा माझी पर्स दे ना.
अरे मी तर बिना चपलीचं चाललोय.
माझ्यापाशी. हो गण्या गणेश पण चपला.
मी ऑलरेडी
बिन चपला तर एक तर कपडे घ्यायचे त्याला, कपडेच बसाना ती पोरगा असंच निघाला या.
मी तर बिना चपलीचं चाललोय पप्पा. पप्पा मी तर बिना चपलीचं चाललोय.
हा. त्यातल्या चार पाच लाद्या
नाही.
ऑर्डर पेक्षा दोन चार लाख जास्त टाकायचे.
ह्यांना पनीरने काय सुसा नाहीच मैत्रिणींना.
अहो, पनीर शिल्लक राहिलं तर काय देता?
तुम्हाला रोजचं दोनशे किलो करावं लागणार आहे रोजचं.
अरे मागवा की मग आता पनीर आता एवढं काय आणि.
मी आता ना माझं वजन करते कसं किती कमी झालंय. आणि कालच्या व्हिडिओमध्ये एक ताई साहेब मला म्हणले, अगं आका तू म्हणते आधी तीन किलो कमी झालंय, परत म्हणते आठ किलो, आठ किलो वाढलंय वजन. लाडू खाऊन खाऊन म्हणून वजन कमी करायला सुरुवात केली आणि तीन किलो केलंय असं म्हणजे असं. शुभम अय बाळा मला काटा दे की चालू करून. चला
आम्हाला कर की आता सर्व महिना संपले एकदा जेवण.
अगं तू उद्या करू का तुला?
काय म्हणते श्रावण महिना?
श्रावण महिना संपल्यावर.
अगं कुठला महिना संपला तरी तुला व्हेज बिर्याणीच मिळणार.
नाही नाही,
हा,
म्हणूनच म्हणते
कुठला
तुला मी
मी बी,
महिना संपून
हॉटेलमध्ये नेणार, तुला हॉटेलमध्ये.
म्हणूनच मी म्हणते तुला सर्व महिना संपल्या.
हॉटेलमध्ये मिळणार होता का?
अगं तुला मी हॉटेलमध्ये नेणार.
आयला आयला वाटलं हिच्याच घरी श्रावण महिना चाललाय, हिच्या घरी बारा महिने श्रावण महिना असतो.
ए
श्रावण मासी हर्ष एकादशी.
काय बाया.
बघा बघा व- आम- बघा हे
माऊली तुपाचा पेढ्याची ऑर्डर टाकली होती मैत्रिणीनं.
हा.
मनीषाला मी म्हणते श्रावण महिना आहे, ती म्हणते
ऐ.
ए ए, आला का काय?
जेवण करते.
लवकर नाही तर बुकी घालते. अयो.
खिशात ठेवतोय काय?
बुकी बी घालताय आणि वरनं खाया चालू
खा लवकर.
खिशात ठेवायचं आणि परत हे काय
खाया चालू.
कसं कसं पावशेर आलं रे?
मांडायचं?
थांब गं, हे पण.
हे आता जास्त
हाय बरोबर, डाव्या हातात बांधतेत.
उजव्या हातात. ए, उजव्या हातात असती.
नाही, माझी काय.
डाव्या हातात असते.
नाही हो, आता जास्त.
सकाळ धरून सगळे डाव्या हातात बांधली.
तुम्ही काय हो केलं सकाळ धरणं? तर तुम्ही डाव्यातच बांधले.
हे काय डाव्या हातात?
राजभाऊला बी मला डाव्याच हातात बांधायला
हो, बरोबर ना.
नाही,
उजव्या हातात
उजव्या हातात राखी असते, डाव्या हातात
मान उजव्या हातात जातो.
हा.
डाव्या हातात घड्याळ असत.
हम्म.
हो काय राजभाऊ, मी तरी काय करू?
अच्छा,
त्यांनी मला सांगितले डाव्या हातात बांधले, बांधली.
दुपारपतोर होतं डाव्या हातात आणि दुपार उजव्या हातात.
हा, दुपारनच राख्या बांधायच्या आता.
हा.
अगं
साडी नेसा, ब्लाऊज बरोबर मॅचिंग होईल.
हं.
अरे कसं असं झालं का असं?
त्याच्यावरच आहे हा.
हा, असे धरा.
हम्म.
वळायचं राहिलंय अजून. अयो, लय भारी आणली अगं.
हम्म?
शपथ.
आवडली का?
आता काय लाले लाल चमकते.
अहो काय आणली जुन्या बाजारात नाही म्हणून लय आवडली.
नाही.
नाही.
ए फोटो काढाय मग.
नवीन नाही की काढली की.
जुन्या बाजारात असत.
बघा इकडं बघितला काय?
नाही, माझी कशीच असायला माझी
अरे इकडं बघा, इधर देखो यार, काय तुम.
यार काय तू.
आणि आणि दिसन त्याला थांबून सांगायचं, म्हणायचं साडी घेतली रे म्हणून.
हाय.
रविभाऊनी साडी घेतली.
हा, आज सांगायचं.
वाटण दिसन याला थांबून सांगायचं.
हं, तसं बोला.
सगळ्याला सांगा. लोक मैत्रिणींना म्हणायचं सांग.
अरे तुला का तिला चाल ना पेढा बायकोला.
ओवळाय थांब
हा चालतं.
अरे काय?
बाई, ओवळ.
थांब बाबा माव आमचा.
हे काय?
एकाचं तोंड करते का?
ए बघ हे.
खाऊन बघा हा.
हा, पाया पडून, पाया पडून घ्या.
वळ.
ए, कसला लागतोय?
थांब ना, तोंडाचं संपून दे.
हळदी कुकू वाहिलं का?
ए काय पाहिलं बायकोला.
<laughs> ते लावलं का म्हण बायकोला हळदी कुकू लाव ना बाबा.
हा, लावा
<laughs>
एकदा तोंडात
तू नवीन काहीतरी पद्धत चालू कर नको.
हो.
हा.
तांदूळ वा, हळदी कुंकू वा, पेढ्याचा घास भरवा.
टोपीच नाही मला.
आयो.
दे माझ्या बाबांनी.
टोपी का नाही घेऊन आली?
अरे हे काय होतं?
हम्म.
आणि दे रे माझ्या खिशातले पैसे.
नको नको.
नाही नाही, ते आता मागितलंय म्हणल्या उगं तसं असतंय.
असं दे बाबा. आलं
दान केलेलं काय वाया जातं का? पेट्रोल तर होईन.
सकाळ माघारी दे, पण आता नाही म्हणू नको.
हा.
मैत्रिणींना पन्नास हजाराची ऑर्डर टाकली त्यांनी काल. आज कितीची ग?
काल सत्तर हजार झाली, आज नाही बघितलं, आज नाही बघितलं.
आज आज तर काय सुसानाच, आज तर दिवसभर काय सुचलं नाही.
त्याच्यामुळे माझ्या भावाने मला पाचशे रुपये टाकलं.
तुपाची का काचेची?
पनीर तूप खावा सगळं.
हा बघा, पाचशे ओवाळणी आली एवढे हे इन्कमवर.
साडी घेतली, साडी घेतली या पैसे घ्यायचं ना.
आता मी दिल्यावर घेत नाही बाबा माघारी.
साडी घेतली या पैसे घ्यायचं नसतं.
असं दे, राहू दे.
साडी नेसून जा, साडी.
अरे ताट मुकट होणार.
हा, तसं ताट
साडी नेसून जावा.
नको बाळा म्हणलं ऐक ना,
मोकट होत का?
साडी नेसून.
आता राहू दे, दिले तर काय.
म्हणजे ह्याला ह्याला होत्या होय.
अरे बसाय त्याच्यावर टाकत.
लगे पेट्रोल टाकाय.
दोन हजाराचं
मैत्रिणीनं माझ्या रवी भाऊनी घेतलेली साडी इजू भाऊनी त्यांनी मावशीनी आता घातली, तर आता चालली आईच्या घरी. अजून मला लय जागेवर जायचंय, मावशीच्या घरी जायचंय, संजय मावशीच्या. कशी दिसते कलर नक्की सांगा.
हे चावी गाडीची
असू द्या, घ्या संग.
असं तर नाही पुढं.
ऐक
बहिणीच्या घरी तू दिवाळीला आम्ही तुमच्या घरी.
नाही, ही काही ही बहीण बहीण कुणाची इथं चालली?
अगं
भावाची इथं.
हा.
ती म्हणलं कविताला साडी आणायची दोन हजाराची.
ए काय बसा कसं आयडिया आणायची.
हम्म. हा,
ती म्हणलं मला दोन हजाराची साडी आणायची तिला.
हम्म.
हम्म, लय छान.
त्याच्यावर डिझाईन काढायचं काय नाही.
कशी अशी घेऊन हिंडते दुकानात.
हे स्प्रे.
तू घरी ये घरी.
हा, राजनाना घेतली नाही राखी बांधायला.
ते
काय
ओ राजूना काय करताय ती?
काय दाढीचं सामान आहे काय राहणार?
हा, ते काय
कुठलं
ते काय दाढीचा पंप आहे काय?
साडीचा पंप.
दाढीचा थांबा हिने
का सवड नाही झाली की आपली गाडीतच
बघ ती सिल्वर कलर.
सारे कमरा में फोटो तेरी मुझे
जाऊ का रे बाळा. तू लय नको का व्यायाम करू, लयच खराब झालाय.
नाही आजारी पडले.
मुझ
हम्म.
मी तर एक किलो वाढली.
हा, तू खरं व्यायाम करत नसशील लागे.
अरे रामकृष्ण
कमी झाली आणि परत वाढली.
नाही झाली झाली की काय मी मुद्दाम म्हणते त्याला काय म्हणतोय बघाय. ते माझं अठ्ठ्याहत्तर झाले,
किती वजन झालं की?
हा, होतं किती?
किती होतं?
ब्याऐंशी सातशे.
हो,
हा हा
बरं, चार किलो कमी झाले. आम्ही सहा ते सातला असतो या मला.
मी बी सहा ते सातलाच असते. आणि लय आज होतीच बेडवर.
आज कुठं होता?
बेड ड्रेस होता त्यांचा आज.
आम्ही तुम्हाला बघतोय पण आम्हाला दाखवलं दोनदा तीनदा.
हम्म.
मला नाही दावलं, मला सरांचा फोन आलता, मग तर मी सायलेंट वर करून झोपली. म्हणलं झोपा.
बघ, किती बिनलाचे पण
म्हणजे किती?
किती बिल्लाचा पाना झाला बघा.
फाशी काय जाते.
मग लगेच मरते होय, लगेच वजन वाढून.
काय आता
अरे चार दिवस यार, तीन दिवस व्यायाम केला
एक पुन्हा कधी सगळं
अरे बाय तरी मग
नाही ना, दहा दाप लागते या.
दुखते अंग सवय म्हणजे.
सकाळी सवय मोडल्या इचरा की त्यांना कसं काय होत होतं, दापच लागते डायरेक्ट.
हम्म. हा,
मला तसंच होतंय मैत्रिणींनो, माझं पायाचं गोळ हातात घेऊन जावं वाटतंय कामाला, इतकं दुखतंय
बनवलं केलं केलं.
नाही पण डोकलं तरी व्यायाम करावा लागणार आहे ना.
व्यायाम केल्यावर.
चला बाय.
बाय बाय बाय.
बाहेर निघतोय का काय आता पार?
कुठे गेला? कपडे ना कुठे गेला क्लासला?
आता गाडीतला चार्जर दे I, माझा फोन मैत्रिणी स्विच ऑफ होईल.
मधुरा बाय.
बाय.
नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. माझ्या मैत्रिणींनो, दुपार झाली आणि आई गेली कार्यक्रमाला, बापू गेलेत भवानीनगरला आणि ग गोटमदादाचं आणि माझं चाललंय आता रक्षाबंधनचा कार्यक्रम.
दुपार झाली होय. मी बघते ह्यांचं कसं चाललंय ते.
आणि ल्यात मग आमची बघन, तू फक्त बघ, हिडीव काढ आमचा थोडा.
हम्म मी बघते की
रिलॅक्स राखी असते आमची सगळ्या गावाच्या मागणं.
हम्म. हा, कुणी नाही आता, निवांत. रेशमा आहे की इथं.
कुणी नाही म्हणजे मला काय सोडून देता काय मग? हम्म
ही पोरं गेली, सगळी गेली तिकडे.
आता पोरं शाळेत जाणारच ना.
पोरं गेली शाळेत, आम्ही दोघं लय चप्पा
हम्म.
बारा वाजता उठायचं आणि एकला आंघोळ करायची.
उठलो लवकर.
हम्म होय, बाराला
हम्म.
होय रे, आपण कधी लवकर राखी बांधली आजपर्यंत?
उठायचं.
बर.
रेकॉर्ड ब्रेक आहे आम्ही दोघं निवांत.
निवांत असते.
आणि ह्याच हातात राखी बांधायची असती. काल राजू दादाला बांधताना दिस पप्पांनी त्या हातात बांधायला लावली, ह्या हातात बांधत होती, मला म्हणलं ह्या हातात बांधतात राखी.
हो का?
काय कुठं मग?
काय सांगू तुम्हाला, मला मी म्हणलं माझं डोकं बाद झालंय का, मीच विसरली का काय काय जणू, पण नाही, मी खरोखर जेवत्याच हातात बांधत होती, ह्यांनी मला त्या दुसऱ्या हातात बांधायला लावली.
हा.
हम्म
हम्म.
बया चला आता नेसून दाखवा.
काय केलं हे मग आडवाड उभान काय केलं ग तो?
हा
हा, पाया पडा. हम्म.
रवी शिंदेची पोरगी सोडली मोठा हो सुखी. रवी दादानी मला साडी घेतली मैत्रिणींनो, रेशमाने आणली रात्री.
हम्म.
त्यांच्या पसंतीने कलर आणलाय बरं का. ते म्हणले माझ्याकडे असला कलर नाही.
हम्म.
जे त्याच्या म्हणजे आता त्यांना
आणि ही साडी ना मला ह्या वर्षातली चौथी आहे.
हम्म.
रेशमाने मला चार साड्या घेतल्या मैत्रिणींनो, बघू शकता.
रेशमाला काय?
हो की रेशमाला नाही काय उद्या बरोबर आहे का नाही
बसताय का तुम्हाला?
हम्म.
बा?
नाही घेतात ती, करून का नाही म्हणायचं आपण. होय,
हम्म
हम्म.
रक्षाबंधनला घेतली व जागरणाला आणली, वर्ष
बरी.
तुमच्या आवडी दीदीच्या आवडीला दीदीला आवडलेला तो कलर
ह्याचं ब्लाऊज कुठं शिवता तुम्ही?
तिथं बारा
झालं.
तुमच्या ओळखीचं नाही तर एक जण आहे माझ्या ओळखीचं.
तुम्हाला
कुठं नाही शिवू की काय अडचण कुठं?
होय, काय घेणं देणं होतं का?
फक्त एक ब्लाऊज द्या आणि साड्या द्या दोन चार.
हा
एका सा चार साडीत एकच ब्लाऊज का?
नाही नाही,
अरे ती मापाला म्हणा दो काय तुमचं ब्लाऊज असतील तेवढं द्या. तिथं मी लिहितो रेशमाचा बी आणतो, रेश गोट्याची बाय काय रवीची बायको, आणि तुला मग तुझ्या पाठीमागे लिहितो राजाची बायको.
नाही मला नको तसलं.
एका एका ब्लाऊज असं दे की मग
कसा बोलतोय माझ्या नवऱ्याला. अयो
राजाची बायको मग ती तसंच लिहावं लागेल.
अरे पण नुसतं मनीषा जाधव लिहिलं तरी चालतं की, राजाची बायको लिहायची काय गरज होती का?
तिथं लिहावं लागेल राजाची बायको आणि अं, परत अं, रेशमाच्या लिहावं लागेल रवी रव्याची बायको किंवा रवीची बायको असं.
गोट्याची बायको, गोटम दादा.
नाही पण मला तसलं जम्पर
आणि हो, गोटम दादा म्हणजे कोण? तर गोटमला ह्याचं नाव रवी शिंदे.
ल-
वेब सिरीज मध्ये माहिती आहे बा- ज्यांनी वेब सिरीज बघितली त्यांना की त्यात मध्ये ते गोटम मानते मी त्याला.
त्याला साडी पाच हजाराची घ्यावी लागते तेव्हा ती ग- कोरा येतं.
गोटम दादा म्हणजे रवी शिंदे.
साडी घ्या पाच हजाराच्या आधी मला.
तसं काही नसतं.
हा.
तुमच्याकडे जेवढ्या साड्या आहेत, ब्लाऊज आहेत ना पीस, तेवढे द्या. मी तुम्हाला पाच पाच पैसे देऊ नका रुपये.
नाही, फुकट नको कोणाचं.
बरं, अडीच अडीच हजार दे की माझ्याकडे.
नको.
अरे तीनशे रुपये ब्लाऊज शिवले तर ब्लाऊज पाच ब्लाऊज अडीच हजार रुपये.
अडीच हजारात माझ्या पाच साड्या येतील आणि त्याच्यावर एक्स्ट्रा ब्लाऊज.
म्हणजे ह्याचं कमिशन हे वेगळं.
नाही अगं, ते इतके डिझाईन फिझाईन हाय फाय
मला नको डिझाईनचा ब्लाऊजच नको पण मला.
कुठल्या नाही नाही ती न डिझाईन म्हणजे ते हाताने कसले.
आनंद मग हा
काय काय भैया लय अवघड आहे.
बरं देऊ आम्ही रवी रवी दादाकडे देऊ. कोण आहे? जाऊ का आता घरी रे?
जातील की कसे जाईल.
कशावर जायचंय घरी तुम्ही?
कशा व्हायला जायचं घेऊन सोडवायला? याने रात्री जाऊन दिलं नाही म्हणलं आता काय करू.
हम्म.
मग काय
दाजी गेलं रात्री लवकरच घरी. काय म्हणतो मग?
हम्म. एव्हा राखी बांधली, राखी. रक्षाबंधन झालं पुर.
काय मैत्रिणींना कसं असतं माहितीये का, ही धागा असतो एक, पण त्यातनं लय काय असतं.
हम्म.
एक धागा म्हणजे खूप महत्वाचा असतो, कारण का अं, लिकीनला मग तर माहेराला येस मिळलं नसतं.
हम्म. हम्म.
हे रक्षाबंधन दिवाळी आहे म्हणून तरी कशाच तरी निमतानी बाबा दोन दिवस आईबापाच्या घरी जाता येतं, राहता येतं.
हम्म. हम्म.
आणि मग रक्षाबंधन आणि दिवाळी हे असलं नसतं तर भाऊबीजन हे नसते तर मग कुठलं यायला मिळणार होय रे?
त्याला काय झालं?
कसं काय?
की पहिलं सण.
नवऱ्याबर भांडायचं नाही यायचं नाही.
पण असं भाऊबीजीला रक्षाबंधनला गेल्यावर लेकीला मान असतो,
होय, किती सोपं आहे, नवऱ्याबर भांडायचं आणि रागाच्या तावात माहेराला जात माणूस. कुठे
पण
हो ना,
जाणार?
ते तो मान नसतो ना.
कसलं भारी सांगितलं राव तुम्ही.
होय रेश्मा, मान कधी असतो ग?
नाही नाही, त्यांनी कसलं भारी सांगितलं पण.
आता तिला जर काजळला यायचं मग गुजबाईला यायचं म्हणलं तिने काय करायचं?
मी भांडणारच नाही.
ती भांडून येईन की.
भांडत नाही होय तुम्ही?
बळच काय भांडणार?
होय, तुम्ही खरं भांडत नाही होय?
तिला लावणार, तिला लावतो होय तू लगेच जा म्हणलं की.
जा जायचं तर जा. उलट तिला जा म्हणतो येऊच नको, पण तीच येते सारखी.
तिचा जीव आहे ना तुझ्यावरती, तिचा जीव आहे तुझ्यावरती.
आता बर, आता धावतेच तुम्हाला, थांबा.
नाही, मला आताच बघायचंय जाऊ.
ए इथं कुठं माझ्या व्हिडिओ मध्ये अजून माझं डोकं दुखायचं.
नाही मला
एक तर मी कशी तरी नीट राहिली आता शिक काय हा
होय होय ताई नो, अ ताई नो, होय मला दाव, मला बघायचे आता.
नाही, ती कधीच भांडणार नाही तुझ्या बरं, नाही ती कुणाबरच
आता नाही, आता माझा मूड नाही.
काय
होय, माझा मूड नाही
नाही.
दावती?
आता,
तिचं मूडवर असत.
हम्म.
माझा मूडच नाही आता.
हम्म.
अरे ती काय काय आणणार आहे ग त्यांचं?
लोंढे
लोंढ्यांना मसाला दिलाय अगं मी, त्यांना विचार ग, दिलाय पा अर्धा किलो त्यांनी
कधी छान आहे, मस्त गेलं
थांबा.
सांगितलं. आता कोणतरी आलंय मैत्रिणीनं, कोणतरी आलं, थांबा.
नाही.
<laughs>
काय
काय आणलं?
वायर आणली आणि ही बारक्या मोटरच आणलं.
डोक्यात सारखं तीच.
मग आता मी कसा करतोय ते काय बाय बघते ती, म्हणजे खरंच शेती करतोय का खोटी करतोय ती बघणारी बघते ती, म्हणजे घरचीच बघते ते म्हणायचं आणि कोण बघायचं या.
कोण बघत?
आता ह्याला एकशे सत्तर रुपये गेले.
गेलं.
ह्याला दोन महिने झाले नाही मोटरीचा घोटाळा, माझीच वाट बघते ती कवा आणतोय ती.
आणि ह्याला किती गेलं?
ह्याला होय, ह्याला गेलं तेराशे.
हम्म आयो, दीड हजार घालून आलाय तुम्ही.
काय कर दीड हजार करेक्ट उगं इकडं तिकडं नाही पेट्रोल उरलेल्याच.
असू द्या असू द्या, यश येईन एक दिवस तुमच्या हाताला.
हा
तुमच्या मकाचं लय पैसे.
येईल येईल, पण बघा माझ्याकडे निदान उली तुलीस तरी कुण्या तरी.
बघतेन बघतेन बघतेन. <laughs> ल्यात मग आहे की तुमची
हाय की रेशमा हाय, पती तरी काय करायची रे, पोरांनी बघितलं पाहिजे हाया.
रवी दादा आहे की, पण आता त्याचं चाललंय की
बर बर असं हा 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 चालेल, काय नाही आलो वायर घेऊन.
चाललंय असू द्या. आता बापू मका तुमची डायरेक्ट काढायलाच येईन की व.
हो काळजी पद्धतशीर चाललंय.
आमच्या बापूंच्या मकाचं लय पैसे होणार आहे इथं.
होत्याल होत्याल समजाच्या आशीर्वादाने.
देवाला माझ्या एकच प्रार्थना करा की बापूंच्या मकाचं लय पैसे होऊ द्या.
नाही होत्यात होत्यात, चांगली माणसं आहे ते आपली सारी बघणारी.
हा, बापूंला विहीर खांदायची या वरल्या शेताला आणि विहीर खांदू द्या मग बघा.
हा हो हा मग न्या.
हा, गाणगापूरला जाऊन नवस केलाय आम्ही.
नाही देवाला का.
आणि आता मी म्हणलं चला भीमाशंकरला मी जाणार आहे, तर मला म्हणते अगं लय कटाळा येतो पोरे मला हिंडायचा, नको मला नेऊ.
हो नको नको नको,
नाही तर तुम्ही म्हणता ना आका तुम्ही आता मला जावं लाग, मी जाते भीमाशंकरला ना.
नाही मला लय कटाळा येतो नको. हा आपलं हे राशीन आणि हे जे ग- गुजबाई हिंडायचं पारवडी.
हा मग तुम्ही परत <laughs> मी ह्या व्हिडिओ मध्ये काय सांगितलं, तुम्ही परत म्हणता ना की अगं आका का रे विशाल
हा आमची आत्या आली म्हणा.
सोडाय आलता वय. थांबा धावते.
नाही जात.
हा
ओळा तुम्ही दोघं.
तुम्ही असं
हो
चला.
आमची रेश्मा पण काढते तिकडे व्हिडिओ वर का मैत्रिणींना.
असू द्या असू द्या, दोघं दोघं
ये की बाळा इकडून.
आमची मावशी लय दिसत ना आली बाया, काय करता.
<laughs>
जवळची जवळ आहे तरी त्यांनी उशीर लावलाय. कालच या पाहिजे होतं काल.
हम्म. असू दे, येते त्या आता काय तसलं चालतंय.
अगं आमच्या बी घरी आता पुरी हिन काली हिरवळ गोंधळ होता. बाय बी आली या.
किती नंबरच्या आत्या आहेत बाप्पू?
हा
किती नंबरच्या आत्या आहेत?
सगळ्यात मोठ्या आत्या
थोरल्या सगळ्यात
आणि काल बाप्पू जाऊन किती आत्यांकडून राखी बांधून आला?
दोन आत्यान कुठं दोन बहिणी एक अं, पारवडीला गेल तो
पारोडीला गेलत ना.
ते एक एक जण यायचं होतं ते त्यांचं बंदच केलं यायचं.
गुजबाईवरनं.
आणि
नाही ती दु- जाते त्या पोरी, मग आलो येता येता वाकडी वाट करायची थोडी हो, आवड असल्यावर सवड होती.
आणि आणि आता ही तीन नंबरच्या आत्या, आता राहिल्या तीन आत्या आता.
दोन अगं शे- पहिल्या म्हणजे थोरल्यात सगळ्यात ह्या ह्या थोरल्या आहेत सगळ्यात.
हा आईला माझ्या सख्या सहा नंद आहेत.
हा असं ठेव.
हा, तरी आमचा हा कधी काचिको आहे का?
नाही ग,
काय नाही काय नाही.
कधीच नाही. भांडण नाही, तांडण नाही, काय नाही, अजिबात नाही.
आणि मग भांडण करून काय या? हं?
नाहीच की.
काय मिळायचंय भांडण करून?
आमचं कवाच भांडण झालं नाही कोणत्याच नंदुबाई बरं.
चला राखी बांधा. कुठल्या हातात राखी बांधायची असते, उजव्या का डाव्या?
हे काय ह्या हे काय ह्या
कोणची बी बांधायची काय तुला
नाही, बरेच जण म्हणले उजव्या हातात बांधतात म्हणून म्हणले.
मग कोणता आहे ती उजवत नाही.
अगं ते उजव्यातच बांधते ती, पण आमच्या दिदीच
थांब असं कर
दोऱ्या जरा लय लय
पप्पांनीच काल डाव्यात बांधायला लावली
मी
लांब आहे
मला.
सुद्धा आमच्या सोन्याला काल डाव्या हातात बांधली काय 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 माहिती बाय,
असू दे.
काय अगं कळलंच नाही.
पेढा का नाही घातला तोंडात?
कळलंच नाही.
देते की.
घालते की तोंडात घाल बाबा. हा.
हा हा,
हं.
आता आत्यांना चारा घेऊ पेढा.
तुम्ही चारा की.
नको बाया मला नको.
थांबा थांबा
बरं असू दे बाबा.
लय नाही गोड मावशी, पेडच गोड नाही तर
थांबा थांबा. हा, आका चारा, आका थांब.
ती तरल
हिडिओ काढा,
आपल्या घरचंच
तरल.
हिडिओ.
आहे पेड, घरी
हं.
हा,
बनवलेलं.
अगं गोटमनी तर अर्धा उष्टात चारला मला, काय करू, तोंडातनं काढाय बी येणार काहीच व्हायना.
हा असू दे. थोरली नणंद आहे सगळ्यात आवडीनं बोलते ते. हं. भांडण करीत नाही तेवढ्याने बरे, पण गेल्यावर किरकिर करीत जाऊ नको. म्हणजे अशी काय बाय करते ती म्हणून तो नाही.
अव बापू, थोडी मध्ये तरी वाज नीट सांगत जा की.
नाही विनोदाने म्हणलो या पेढा काय
गोटमची अन्नाची गोटमची अन्नाची
पाया पडतो तुमच्या मनावर, टेन्शन घेऊ नका.
ती आहे तर घरात होय वा. ओ
पेढं कसं लागतात?
मावशी बोलायचं तर चला.
अगं ती कमी ती कमी गोड केलेला, काय काय जणांना कमी गोड असत लागतात ना.
अंजा बदलून
ती व्हिडिओ एडिटिंग करते.
बात्यांचं ना बापूंचं रक्षाबंधन झालं मैत्रिणींनो.
संदीपला
आमच्या आई जिकडं कार्यक्रमाला गेलते ना तिथं काय काय बघा, ते आमच्या इथं आहे ना तेरावे केला का नाही वडिलांची
तुम्ही आलो काय राहत्या बांधा
नाही हे आली
माझ्या चुलती एक्सपायर झालती ना.
हे कोणी डोरली?
रेशमा आली.
नाही, मला जायचंय गुरुवारी
नाणी आमची वय झालतं नाणींचं, म्हाताऱ्याची धाकटी जाऊ होती.
गुरुवारी होय, उद्याच्या का
हम्म.
तर
पुढच्या?
नखपालीस,
उद्याच्या आणि उद्या संध्याकाळी
ते मेहंदीचा
कंगवा,
जायचं त्यांची गाडी जायचं.
कोन, कंगवा,
मग तो आल्याशिवाय हे नाही.
नाही, शुक्रवार त्यांचं तुम्ही जा,
रुमाल,
नख
मला उद्या जायचं.
आरसा, हो का हे आरसा,
तो मुक्कामी जायचा आहे का?
सकाळ फुलं पडली की
नखपालीस,
नेलपेंट,
लगेच येणार आहे गुरुवारी.
ते नाही,
पावडर,
पावडरचा डबा,
बुधवारी उद्या जायचं आहे का?
बांगड्या,
बांगड्या, चुडा,
ते किती जण जायचं
कशाची फुलं पडायच्यात?
कोणतं मला नाही ना विचारलं आयला तुम्ही
जुडवी
जुडवी.
विचार.
आणि ह्यातमध्ये हळदी कुंकू असेल ना गाय,
पांडुमारा माझा हेलपाटा झाला
हा.
कसं जायचं?
हो का.
झोपल्यात पड्याला.
रात गेली होय
आणि ह्यातमध्ये ही वटीचं सामान आणि पीस,
तिथनंच आहे मामाचा आहे का वर्षी साहेब?
राख्या बांधाय.
हम्म.
तिथनंच आहे, इथनं टँक इतकं.
तर एवढं देतात मैत्रिणींना. आमच्या आत्यांना पण एवढं सगळं मी आणलं होतं.
विचार बरं तेवढं.
तुम्ही भांडी आणली होती.
भांडी बी आणली होती की, परात म्हणजे ताट, हे सगळं आणलं होतं आत्यांना.
ताट, तांब्या.
संदीप पण ती कुठे गेली या?
कुकाचा करंडा, तांब्या, ताट,
लूज बायला गेला
होय, मग ती संदीपची बी
वाटी.
म्हणजे आमचा बोबाट मीटर बाहेर म्हणून म्हणतो
तुम्हाला पंचपाळा दिलं का?
काय करायचंय बाप्पू, काय करायचंय?
दिलंय की पंच
मला नाही दिलं पंचपाळा.
जायचं.
पंचपाळ पुन्हा.